नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Only Gk Gs या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण चालू घडामोडीशी निगडीत महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आहे. लेफ्टनंट कमांडर यशस्वी सोलंकी राष्ट्रपतीच्या ADC बनणाऱ्या पहिल्या महिला नौदल अधिकारी आहेत. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो, राष्ट्रपती हे सशस्त्र दलाचे सर्वोच्च कमांडर असतात. पहिल्यांदाच एका महिला नौदल अधिकाऱ्याची ADC aide de camp या पदासाठी निवड करण्यात आली आहे. लेफ्टनंट कमांडर यशस्वी सोलंकी या भारताच्या पहिल्या महिला नौदल अधिकारी ठरल्या आहेत, ज्यांची ADC म्हणून निवड झाली आहे. राष्ट्रपतीचे ADC किती असतात ते आपण आता पाहणार आहोत. तर राष्ट्रपतींना 5 ADC असतात. 3 ADC थलसेनेतून असते, 1 ADC हवाई दलातून असते, 1 ADC नौदलातून असते. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो, राष्ट्रपतींना एकूण 5 ADC असतात, 3 थलसेनेतून असते, 1 हवाई दलातून असते, 1 नौदलातून असते. हे अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आहे विद्यार्थी मित्रांनो, डायरीमध्ये नोट करून ठेवा. आणि राष्ट्रपती स्वतः या अधिकाऱ्याची निवड करतात. हे पद भारतीय सशस्त्र दलामधील अत्यंत प्रतिष्ठेचे पद मानले जाते. आता आपण विद्यार्थी मित्रांनो लेफ्टनंट कमांडर यशस्वी सोलंकी यांच्याविषयी काही माहिती पाहणार आहोत. लेफ्टनंट यशस्वी सोलंकी यांचं मूळ गाव आहे हरियाणा. त्यांनी सेवा प्रवेश 2012मध्ये भारतीय नौदलात शॉर्ट सर्व्हिस कमिशनद्वारे भरती झाले होते. त्यांची शाखा होती लॉजिस्टिक विभागात त्यांनी सेवा बजावली. त्यांनी आपल्या शिस्त, सेवाभाव आणि नेतृत्व गुणाद्वारे ही प्रतिष्ठित संधी प्राप्त केली आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, आपण ADCचे कार्य काय असते ते पाहणार आहोत. तर सर्वात अगोदर ADC म्हणजे एड डी कॅम्प, राष्ट्रपतीचे विशेष सहाय्यक असतात. राष्ट्रपतीच्या दैनंदिन वेळापत्रकाचे नियोजन व व्यवस्थापन करणे हे काम ADCचे असते. भेटी, समारंभ आणि कार्यक्रमासाठी वेळापत्रक तयार करणे, राष्ट्रपती व सरकारी मंत्रालयामधील महत्त्वाच्या दुवा म्हणून काम करणे. हे पद केवळ उत्कृष्ट रेकॉर्ड असणाऱ्या तरुण अधिकाऱ्यांना दिले जाते. आता आपण पाहणार आहोत काही पहिल्या महिला. मोहना सिंग हे तेजस लढाऊ विमानाची उड्डाण करणारी पहिली महिला पायलट आहे. Avani Chaturvedi Sukhoi MKI fighter Sukhoi 30 MKI fighter jet उडवणारी पहिली भारतीय महिला पायलट हे अवनी चतुर्वेदी आहे. शुभांगी सिंह राफेल विमान उडवणारी पहिली भारतीय महिला आहे. लेफ्टनंट शिवांगी भारतीय नौदलाची पहिली महिला पायलट. भावना कांत प्रजासत्ताक दिनाच्या परेडमध्ये सहभागी होणारी वायुसेनेची पहिली महिला पायलट आहे. कर्नल अंशु जामवाला एअर डिफेन्स युनिटचे कमांडिंग करणारी पहिली महिला अधिकारी. प्रतिभा पाटील सुखोई 30 MKIमध्ये उड्डाण करणाऱ्या पहिल्या महिला राष्ट्रपती. मोहना सिंग स्वदेशी तेजस फायटर जेट फ्लीटचे संचालन करणाऱ्या एलिट 18 फ्लाइंग बुलेट्स स्क्वॉड्रनमध्ये सामील होणारी पहिली महिला लढाऊ पायलट. पुनिता अरोरा भारतीय सैन्यातील पहिल्या महिला लेफ्टनंट जनरल आणि भारतीय नौदलात व्हाईस ॲडमिरल बनणाऱ्या पहिल्या महिला अधिकारी. पद्मावती बंडोपाध्याय भारताच्या पहिल्या महिला एअर मार्शल आणि एव्हिएशन मेडिसिन स्पेशालिस्ट बनणाऱ्या पहिल्या महिला अधिकारी. ही होती विद्यार्थी मित्रांनो चालू घडामोडीशी निगडीत महत्त्वाची माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर Only Gk Gs या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सर्व विद्यार्थी मित्रांचे धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.